नर्मदा पायी परिक्रमा असताना जबलपूरच्या अलीकडे 95 किलोमीटर अंतरावर आम्ही रात्री थांबलो होतो. डोंगराचा भाग आहे, साईडना पूर्ण जंगल आहे. अशा जंगलामध्ये एक निवासस्थान आम्हाला या ठिकाणी भेटलं. त्यांना थोडं विचारलं, आम्ही या ठिकाणी थांबू शकतो का? तर त्यांनी आम्हाला परवानगी त्या ठिकाणी दिली. आणि एकादशी असल्यामुळं सेवा आम्ही स्वतः त्या ठिकाणी खिचडी वगैरे बनवली. साईडला हायवे असतो, परंतु ही पगदंडी मार्ग असा या ठिकाणी आहे. आणि असं या जंगलामध्ये हे निवासस्थान. आमचे महाराज मंडळी आता निघत आहेत. 6:35 या ठिकाणी झालेली आहे आणि निघण्याचा हाच टायमिंग त्या ठिकाणी आहे. ऊन पडतंय, जानेवारी महिना आहे. आज 26 जानेवारी असल्यामुळं सारीकडे धावपळ आहे. महाराज येत आहेत, थंडी भरपूर आहे. बघा, रात्री ज्या ठिकाणी आम्ही थांबलो ते समोरचं निवासस्थान. आजचा प्रवासाचा आमचा 66वा दिवस आहे. महाराजांचं आवरलं पूर्ण? महाराज, आवरलं का सर्व?
हो.
सर्व वस्तू बघितल्या ना तिथं?
सगळं बघितलं, व्यवस्थित बघितलं.
बरं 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 बरं. आज द्वादशी आहे, काल एकादशी त्या ठिकाणी होती. आणि बघा, समोरचा जो मनुष्य होता ना, तो रात्रभर जागा होता, कारण साईडला रानडुकरं वगैरे येतात आणि पिकाची खूप नासडी करतात. गाया वगैरे येतात, जंगली गाया, आणि पिकाची नासधूस त्या ठिकाणी करतात. तो मनुष्य बिचारा रात्रभर जागा त्या ठिकाणी होता. बघा, हे डोंगर भागामध्ये खालीवर असणारं शेत, पण पूर्ण सुंदर नियोजन केलेलं आहे. MPमध्ये आम्ही आहेत, जबलपूरच्या अलीकडे. नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना असा सुंदर परिसर या ठिकाणी लागलेला आहे. आणि फार चिंता वाटली होती सर्वांना की आज व्यवस्था होती की नाही, कारण पुढे 10-12 किलोमीटर जंगल त्या ठिकाणी आहे. परंतु बिचाऱ्या माणसांनी आमची फार सुंदर सेवा केलेली आहे. निश्चित नर्मदा मैया ते परिक्रमवासियांची केलेली सेवा, ते उपकार त्या ठिकाणी ठेवणार नाही. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.